राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मोहम्मद फई यांचं निधन. नेते प्रशासन माळेगाव येथे गुंग. जिल्ह्यात दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या. नरशीत होणाऱ्या पाण्याच्या हालामुळे निवडणुकीवर बहिष्कारांचा नरशीकरांचा इशारा. दोन हजार पाच पूर्वीच्या नोटा बदलण्यास तीस जून पर्यंत मुदतवाढ. पंच्याऐंशी बालके कुपोषित निवघा परिसरात. आता बातमीपत्र विस्ताराने. बाबरी मस्जिदचे आयुष्यभर कार्य करणारे मोहम्मद फई यांचं निधन झालंय. त्यांनी आयुष्यभर बाबरी मस्जिदीसाठी कार्य करणाऱ्या आणि मुस्लिम समाजासाठी कार्य करणाऱ्या मोहम्मद फई यांचं निधन झालं. परंतु जीवनाच्या एका महिन्याच्या अखेरी त्यांच्या मनाचा आमूलाग्र बदल होऊन बाबरी मस्जिदच्या जागेवर राम मंदिर व्हावं असं त्यांचं मतही होतं. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे एक चांगलं व्यक्तिमत्व आहे असंही त्यांचं मत होतं. माळेगावच्या यात्रेत नेते प्रशासन गुंग असताना जिल्ह्यात निसर्गाच्या अवकृपेने पडलेल्या दुष्काळामुळे झालेल्या नापिकीस कंटाळून व बँकेच्या कर्जाने चिंतित झालेल्या दोन शेतकऱ्यांनी विषारी पदार्थ प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी जिल्ह्यात दोन ठिकाणी घडली आहे. यातील आत्महत्याग्रस्त एक पुरुष असून दुसरी महिला आहे. मनाठा पोलीस ठाण्या हद्दीतील चोरंबा येथे यशवंत गौतम नवघडे वय वर्ष पस्तीस या शेतकऱ्याने बँकेकडून घेतलेले कर्ज व शेतातील नापिकीमुळे कर्ज कसे फेडावे या विवेचनेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यास उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. तर दुसऱ्या घटनेत सिंदखेड पोलीस ठाण्या हद्दीतील चक्रमवाडी येथील बेबीताई विजय जाधव वय वर्ष पंचेचाळीस या महिलेने नापिकीस कंटाळून व बँकेचे कर्ज कसे फेडावे या चिंतेत आपल्या शेतात विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणी संबंधित पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर एकीकडे माळेगावच्या यात्रेत नेते प्रशासन गुंग असताना जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे सत्र सुरू आहे. पण नेते आणि प्रशासन यांना त्यांच्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ नाही असंच म्हणावं लागेल. उन्हाळ्यापूर्वी पाण्याचा वणवा पेटला असून मुबलक पाणी असताना नियोजनाअभावी जनतेला पाणी मिळणे दुरापास्त झाला आहे. मूलभूत गरजेचा विचार करून त्वरित बोर मारून पाणी उपलब्ध करून द्या, अन्यथा येत्या ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार टाकू असा संतप्त इशारा नरशीच्या नागरिकांनी प्रशासनासह स्थानिक लोकप्रतिनिधींना एका निवेदनाद्वारे दिला आहे.
नायगाव तालुक्यातील नरसी येथील वार्ड क्रमांक पाच मध्ये बहुतांश अनुसूचित जाती व इतर मागासवर्गीय नागरिक वास्तव्यात आहेत. पाणी आणण्यासाठी मोठी कसरत करून दिवसभराचा वेळ घालवावा लागतो, पण ज्या व्यवसायावर कुटुंबाचे पोट भरते तो व्यवसायही योग्यरित्या सांभाळण्यास येथील नागरिकांना वेळ मिळत नाही. उन्हाळा सुरू झाला नाही, मात्र पाणी टंचाईच्या तीव्र झळा आतापासूनच प्रत्येकाला जाणवत आहेत. नरसी हे गाव मुख्य चौकात असून पाणी मुबलक आहे, मात्र ग्रामपंचायतीच्या ढिसाळ नियोजनामुळे सामान्य जनता पाण्यासाठी उन्हात होरपळत आहे. नरसीतून टँकरद्वारे बाहेरच्या गावांना पाणी पुरवठा होतो, तर गावातील जनतेला पाणी का मिळत नाही असा संतप्त सवालही नागरिकांनी उपस्थित केला आहे. श्यामनगरच्या भागात बुरुड गल्ली म्हणजेच वार्ड क्रमांक पाच मध्ये त्वरित बोर मारून पाणी उपलब्ध करून द्या, अन्यथा येत्या ग्रामपंचायत निवडणुकीवर बहिष्कार घालण्यात येईल असा संतप्त इशारा येथील वार्डच्या तिन्ही पंचायत सदस्यासह ग्रामपंचायत कार्यालय, तहसील कार्यालय, गट विकास अधिकारी यांना एका निवेदनाद्वारे नागरिकांनी दिला आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. समस्त हिंगोलीवासियांना कळविण्यात आनंद होतो की श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र नाईक नगरच्या वास्तुशांती निमित्त श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊलीचं हिंगोली नगरीत दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी आगमन होत आहे. सायंकाळी पाच वाजता जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर परमपूज्य गुरुमाऊलींचं हितगुज, बालसंस्कार, वास्तुशास्त्र, सेंद्रिय शेती व जीवनातील विविध समस्यांवर मार्गदर्शन होणार आहे. या निमित्ताने सण, वार, व्रत, वैकल्य आपण कसे साजरे करावे याविषयीचे प्रात्यक्षिक एकशे पासष्ट स्टॉलच्या द्वारे सकाळी दहा वाजल्यापासून प्रदर्शन उपलब्ध होणार आहे. गुरुमाऊलीचे हितगुज ऐकण्यासाठी व प्रदर्शन पाहण्यासाठी आपण सहकुटुंब, सहपरिवार व इष्टमित्रांसह जिल्हा परिषद मैदानावर दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा रोजी उपस्थित राहून लाभ घ्यावा. या सुवर्ण संधीचा लाभ घेऊन आपल्या जीवनाचं सोनं करावं. चला चला जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावर दिनांक दोन जानेवारी दोन हजार पंधरा.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. रिझर्व्ह बँकेने दोन हजार पाच पूर्वीच्या नोटा चलनातून वगळण्याची मुदत वाढवली आहे. पूर्वी नोटा बदलण्यासाठी एकतीस डिसेंबर पर्यंतची मुदत देण्यात आली होती. आता यात सहा महिन्याची मुदत वाढ झाली असून तीस जून दोन हजार पंधरा पर्यंत दोन हजार पाच पूर्वीच्या नोटा बदलण्यात येणार आहेत. आरबीआयने प्रसिद्धी पत्रकाद्वारे मुदत वाढ असल्याचे स्पष्ट केले आहे. कोणत्या नोटा बदलायच्या आहेत हे ओळखण्याचा सोपा मार्ग म्हणजे दोन हजार पाच पूर्वीच्या जुन्या नोटांवर छापण्यात आलेल्या वर्षाचा उल्लेख नाही. एकात्मिक बाल विकास प्रकल्पाअंतर्गत निवघा परिसरातील पंचवीस गावात एकतीस अंगणवाड्या कार्यरत असून या अंगणवाडी अंतर्गत पंच्याहत्तर कमी वजनाचे कुपोषित बालके तर तीव्र कमी वजनाचे दहा बालके कुपोषित असल्याचे समोर आले आहे. निवघा आणि शिरड येथे ग्राम बाल विकास केंद्राची स्थापना करण्यात आली असून निवघा येथे एकोणतीस बालके तर शिरड येथे नऊ बालके उपचार घेत आहेत. बाकी कुपोषित मुलांच्या घरी जाऊन त्यांना शेंगदाणे, गूळ, पेंडखजूर, आमलेयुक्त पदार्थ, टी एच आर पासून बनवलेले पदार्थ, टॉनिक बॉटल देण्यात आल्या असून किती प्रमाणात व किती वेळा खाऊ घालावे याबाबत अंगणवाडी कार्यकर्त्यांनी पालकांना मार्गदर्शन केले. कंधार तालुक्यातील बाचोटी येथील रहिवासी गंगाबाई बाबूराव ढोंडगे यांचं निधन झालं. आज दुपारी बारा वाजता त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात चार मुले, सुना, नातवंडे असा परिवार आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. मोहम्मद फई यांचं निधन. नेते प्रशासन माळेगाव येथे गुंग. जिल्ह्यात दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या. नरशीत होणाऱ्या पाण्याच्या हालामुळे निवडणुकीवर बहिष्कारांचा नरशीकरांचा इशारा. दोन हजार पाच पूर्वीच्या नोटा बदलण्यास तीस जून पर्यंत मुदतवाढ. पंच्याऐंशी बालके कुपोषित निवघा परिसरात. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.